ज्यांच्यावरती संपूर्ण मुंबई आणि परिसराची कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असे सत्यनारायण चौधरी सर आपल्याबरोबर आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीच्या कार्यालयात. आपण बाप्पाचं दर्शन घेतलं आहात. आम्हाला या निमित्ताने काय सांगाल, काय मागितलं बाप्पाकडे मुंबई आणि महाराष्ट्रासाठी?
मी बाप्पाकडे मुंबई, महाराष्ट्र याची ते सुख समृद्धी, शांती ते दरवेळी मागतो आणि बाप्पा जो विघ्नहर्ता आहे ते सर्वांचे विघ्न जो हरतात. आता मुंबई पोलिसांनी उद्या जो विसर्जन आहे त्यांची चांगली तयारी केलेली आहे. त्यामध्ये आमचे इम्पॉर्टंट रूट्स आहे, चौपाटीज आहे, गिरगाव चौपाटी, जुहू चौपाटी, वर्सोवा, मडमार्वे, पवई लेक सर्व ठिकाणी व्यापक इंतजामात आपण केलेले आहे. त्यामध्ये public address system, barricading, watch towers, life guard, CCTV, everything we have place in the order. आणि त्याप्रमाणे आमचे सर्व बीट मार्शल्स, मोबाईल, आमची रिझर्व त्यांची पण व्यवस्थितपणे डिप्लॉयमेंट आम्ही केलेली आहे. जो कुठे मुंबईकर यांना मदत लागली त्यांनी आमचे 100 नंबर 112वर फोन केले तर इमिजिएटली आम्ही रिस्पॉन्ड करू आणि त्यांची मदत करू.
सर, आपण पाहिले ह्या गणेश उत्सवाच्या दरम्यानच मुंबईमध्ये मराठा समाजाचं जे आंदोलन होतं ते सुरू झालं होतं. मुंबई पोलिसांचं संपूर्ण कौतुक करावं लागेल की एकही लाठीचार्ज किंवा एकही काठी न उचलता संपूर्ण आंदोलन शिस्तीत हँडल केलं आणि सगळ्या आंदोलकांना सुरक्षितपणे परत पाठवलं.
ते एक मोठा बंदोबस्त होता आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे मुंबई शहरामध्ये बेसिकली साऊथ मुंबईमध्ये वाहतूकचे ताण वर्किंग डेमध्ये पण असतात, विकेंडला पण असतात. त्या हिशोबाने ते मोठ्या संख्यामध्ये गाड्या आले, लोक आले. आम्ही व्यापक इंतजामात ते वाशी टोल नाका ते साऊथ मुंबईपर्यंत केला होता आणि त्यामध्ये आम्ही आमचे कर्मचारी, अधिकारी सर्वांनी त्यामध्ये सकुशल योग्य काम केलेले आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जो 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 तिकडे ब्लॉकेड होते किंवा ते गर्दी होती ते 5 ते 6 मिनिटामध्ये आमच्या लोकांनी रिमूव्ह केली आणि ट्रॅफिक वाहतूक चालू केली. तर आमच्या लोकांनी त्यामध्ये उत्तम कामगिरी बजावलेली आहे आणि खरोखर याबद्दल आमचे पोलीस फोर्सबद्दल मला अभिमान आहे की कुठेही बळाचा वापर न करताना इतकी मोठी संख्यामध्ये लोक आले, त्याचा व्यवस्थितपणे मॅनेज केला आणि सर्व लोक जो आहे ते व्यवस्थितपणे मुंबईचे बाहेर गेलेले आहे.
सर, उद्याचं विसर्जन आहे ते सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आता मुंबई पोलिसांसमोर.
अनंत चतुर्थीचा जो फायनल डेचा जो आमचा विसर्जन असतात ते एक मोठा बंदोबस्त आमचे पूर्ण वर्षाचा असतात आणि त्यासाठी जशी तयारीची अपेक्षा आहे ते तयारी पूर्ण मुंबई शहरामध्ये केलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे खालचे अधिकारी, अंमलदार त्यांनी भरपूर मेहनत करून ते तयारी केलेली आहे आणि आम्ही सर्व त्या बंदोबस्तमध्ये पूर्णतः इन्व्हॉल्ड आहे. पूर्ण चांगली तयारी केलेली आहे आणि आम्ही आश्वस्त आहे की आमचे लोक 100% सक्सेसफुली बंदोबस्त करतील आणि मुंबईकरांना कुठलाही त्रास त्यामध्ये होणार नाही. चांगले हर्षोल्लासनी सर्वांनी गणपती विसर्जन साजरा करायचे अशी आमच्या सर्वांना शुभकामना. Thank you.
तर ते सत्यनारायण चौधरी सर यांनी सांगितलं की मुंबई पोलीस मुंबईकरांसह गणेश विसर्जनासाठी तयार आहेत. Yogesh Mane, NDTV Marathi, Mumbai.